श्रीवर्धनमधील एका तरुणाने खेकडा पालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. एक छोट्याशा जागेमध्ये खेकडा पालन हा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. त्यांच्या या व्यवसायासाठी आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ते या व्यवसायाला सामोरे जात आहेत.
हा आंध्रा कसा भाऊ उगारलाय बघ. दाखवते तुला उघडून आंध्रा.
दिवस झाले तरी पण 800 ग्रॅमचा झालाय.
800 म्हणजे वर.
800 ग्रॅमच्या वरती आहे हा खेकडा. याला 8 दिवस झाले. 8 दिवस जाऊन तो जवळजवळ 100 ग्रॅम वाढलाय तरी 8 दिवसात. खायला ढोमी, मंदिर असे हे काय बारीक सारीक वस्तू मार्केटमधून आणून ते ह्यांना सकाळी घालायला लागतं 6 वाजता, संध्याकाळी 6 वाजता, असे 2 टाईम खाना घालायला लागतं त्यांना. टोटल इथं 22 नग जमवलेले आहेत सर्व. 400 ग्रॅमपासून वरती आहेत, 500 ग्रॅम, 600 ग्रॅम, 700 ग्रॅम, 1 किलो, 800 असे सर्व ही आहेत. तरी पण दीड एक महिना झाला आहे ह्याच्यात.
सुरुवात केली.
100 ग्रॅमपर्यंत हे वाढ ठेवू शकतो आपण. म्हणजे त्याच्याने मरायची भीती जास्त असते यांची, कारण थंडी पण आहे, त्याच्याने मग लवकरच मार्केटला पाठवतोय.
केलेली आहे. कधीपासून या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे?
आता 2 महिने झालेले आहेत या व्यवसायाला. आता जालीची खेकडी जी येतात ते मी जमा केलेले आहेत आणि त्याच्यात वाढ होऊन ते मी मार्केटला पाठवायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि ग्रीन खेकडी.
ग्रीन खेकडी याला म्हणतात सर्व.
साधारण किती खेकडी आपण आता पाळलेली आहे?
30 एक आहेत, पूर्ण 30 एक आहेत असे. त्यातले थंडीच्या याने 2-3 असे मेलेले आहेत त्यांना त्याच्यात.
आपण जो हा व्यवसाय सुरू केलेला आहे, या व्यवसायासाठी प्रशिक्षण वगैरे काय घेतलेलं आहे का?
प्रशिक्षण अलिबागवरून, रत्नागिरीवरून
प्रशिक्षण इथे अलिबाग, आपला रत्नागिरी, आणि पनवेल कृषी उद्योग, पनवेल कृषी उद्योग आणि रत्नागिरी कृषी उद्योग या ठिकाणी आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे.
या ठिकाणून
आणि त्या थोडीशी जागा बिगा जर गव्हर्नमेंटने दिली तर अतिउत्तमच आहे.
त्याचबरोबर आता हा जो व्यवसाय आपण करताय, तर हे जे आता खेकडे आपण पहिल्यांदाच केलेले आहेत, हे आपण विक्रीसाठी कुठे नेणार आहात?
आम्ही हॉटेलचं हे बघितलेलं आहे. हॉटेलला सहसा करून हॉटेललाच पाठवायचा प्रयत्न चालू आहेत आमचे.
नमस्कार. आपण या ठिकाणी पाहताय की श्रीवर्धनमधील एका तरुणाने खेकडा पालनाचा हा जो व्यवसाय सुरुवात केलेला आहे, आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊन जर कोणाला खेकडी हवी असतील तर आपण या व्हिडिओमध्ये हे या ठिकाणी हा जो व्यवसाय सुरू केलेला आहे महेंद्र पोलेकर यांचा आपण मोबाईल नंबर या ठिकाणी देतोय. तर जर कोणाला खेकडी हवी असतील तर तुम्ही निश्चितच या नंबरवरती संपर्क साधा.